मित्रांनो, तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेच असेल, आम्ही काकीच्या गावावरून आंबे आणि फणस घेऊन आलो. तर आता इथून पुढे ओढ फक्त पालखीच्या आगमनाची. रांगोळी काढायची वेळ झालेली आहे आणि हे पाहू शकता आमचे रांगोळीचे आर्टिस्ट खूप मोठी रांगोळी काढणार आहे बघा, एवढी मोठी पाहू शकता मित्रांनो, कलरच कलर, कलरच कलर, कलरच कलर. तर मित्रांनो फायनल आपली रांगोळी काढून झालेली आहे, पाहू शकता. आणि रांगोळीमध्ये कुणी पाय तिकडे अडवू नये, टांगड्या टाकू नये म्हणून बघा इथं खुर्च्या ठेवलेल्या आम्ही. बघा बघा कुणी पण असं टांगडा टाकला नाही पाहिजे म्हणून आम्ही बघा खुर्च्या. आणि बघा किती भारी रांगोळी काढलेली आहे, एकदम अप्रतिम अप्रतिम रांगोळी आहे. हे बघा, तर खूप सुंदर अशी रांगोळी काढली आहे. आणि बाहेर जो आपला झेंडा आहे त्याला बोलतात निशाणी. निशाणीसाठी पण आपण एक इथं रांगोळी काढलेली आहे. हे बघा, निशाणीसाठी रांगोळी. ओके, आपण साफसफाई केलेली आहे सकाळ सकाळी सात वाजताच. हे पाणी पाणी ठेवलेलं आहे, कोणी पण आलं ते पाणी पियाला ठेवलेलं आहे. तर मित्रांनो, जेव्हा पालखी येईल आमची ना, तेव्हा आम्ही ती पालखी इथे बसवणार आहे. तर बघा, त्याच्यासाठी ही रांगोळी काढलेली आहे, एवढा पॅसेज. ए दादूस आला आमचा, दादूस दादूस आला. मग कसं वाटलं एकदम गाव?
ओ एक नंबर, एक नंबर गाव आहे आपला.
एक नंबर. आणि हे आपले सातपणवाडीचे मेन तडफदार तडफदार कार्यकर्ते, धडधड नेतृत्व, One man show army.
धडकदार नेतृत्व, One man show army. हा, आणि आपण आता पालखीसाठी बघा कशी रांगोळी इथे देवाच्या आगमनासाठी कशी केलेली आहे आणि अतिउत्तम अशा प्रकारे देवाचा उप मस्त एकदम एकदम भारी.
आणि रांगोळी काढलेली कशी वाटते? हा हा मस्त केलेलं आहे रांगोळी, एक नंबर, एक नंबर. आता मग आज मग आज शिमगा आम्ही गाजवणार, पूर्ण पालखी गाजवणार आज.
गाजवणार कोकणाचा आपला नाव भारी करायचं आहे.
तो मग रायगड
तालुका पोलादपूर, जिल्हा रायगड, सातपानेवाडी, नाद नाही करायचा.
हा
आजू प्रो ब्लॉग्सला लाईक आणि सबस्क्राईब करा नक्कीच.
सबस्क्राईब करायचा. चला तर मित्रांनो, आता आम्ही चाललेलो आहे रांगोळी काढायला. रांगोळी यांची काढायची आहे, चार लाखाचं बजेट आहे ना, चार लाखाचं बजेट आहे, रांगोळी काढायची आहे. आणि हे कारागीर आणलेले आहेत, लाल टोपी कारागीर, कारागीरवाले टोपी नका लावू काकांना.
हा मग पाहिजे असेल तर नंतर घे. काय
आता फटाफट मस्त रांगोळी काढूया दणक्यामध्ये, चार लाखाची रांगोळी. तर मित्रांनो, आपल्या आता तयारी झालेली आहे कपडे घालायची मस्तपैकी, सदरा आणि पॅन्ट घालतो आपण. एक नंबर भाई, एक नंबर, काय विषय नाही.
करायचं फोटो एका दादूला बस झाला.
रांगोली एवढी लेकीन घाललाय ना आवडीन.
तर मित्रांनो आता चला मस्तपैकी रेडी झालोय पालखी आणायला. आता आम्ही जाऊ पालखी आणायला. अजून दोन तीन घर आहेत ती घेणार आहेत आणि त्यानंतरला मग काका आणि भाऊ पालखी घेणार आहेत. तर आम्ही ह्या हा जो घर आहे ना सखाराम बाबांचा, तिथून आम्ही पालखी घेणार. बाबाई दादाच्या घरातून पालखी निघाली आहे. सातपानेवाडीमध्ये तरी तरी पण सहा वाजतील जायला पालखी, बरोबर की नाही?
हम्म, सहा वाजता.
आणि आमचा अ, जिगरी दोस्त आणि अ, विलास विलास दादा पण आलेले आहेत आमचे अ, खूप मो- जुने सबस्क्रायबर जुने सबस्क्रायबर विलास दादा.
जिगरी.
आणि आज मस्तपैकी आमच्या पालखीनिमित्त भेट झालेली आहे मस्तपैकी एकदम. आणि कसं वाटलं?
एकदम एकदम भारी.
एकदम भारी. आता बाजा पण फक्त बाजा पण भारी.
बाजा बाजा येतोय, बाजा येतोय.
महाप्रसाद देवाचा.
चांग भलं.
दरवाजा सांभाळा.
चांग भलं. चांग भलं. चांग भलं. चांग भलं.
सांग भलं.
पाच वाजता पहिली गावात गाडी जाय, देव जायचा पाच वाजता पाच गाड्या घेऊन
काय सोजा सोज करत असतात.
तुझा भाव आलाय म्हणून सांगतोय.
मी गेलो नाही दादा तिकडं.
कोण माझा भाव म्हणतेस? अरे गोटे आहे कुठे नारळ?
तो बंद करा, तो बंद. बाहेरचा लावायचा, बाहेरचा.
अरे राखण्याचा नारळ, हो हातपेटी राखण्याचा नारळ.
हातबेटीचा.
तांदूळ घ्या आता सर्वांनी. हा बस खाली. काय माझ्या अशी कलकाय नावलाय झाला, कलकाय नावलाय बाय खेळायला निघालेली आहेस.
तांब्या ठेव तिथं.
विठ्ठल कर्माच्या घरी आले आहेत. आज लेकरं त्यांची या चरणाजवळ समोर बसलेली आहे. साळाबाद प्रमाणे ओटी भरले आणि हातबेटीचा रानात राखण्याचा नारळ ठेवलेला आहे. तेव्हा बाय काही त्या तिन्ही लेकरांच्या मनात येतोय तो परिपूर्ण झाला पाहिजे. तिन्ही लेकरांना त्यांच्या मुलाबाळात नोकरी धंद्यात काय अडचण असेल ते अडचण दूर कर. पाणी मार पाणी शिंपड
हे तांब्या.
पाणी कोणाचा पण द्या ना एक.
शिंपड जरा. हा नवस असा केला काय कसा केला होता मला आठवत नाही.
ते पायांच्या बद्दलच केलं होतं.
कुणाचा रागरोग आहे, सोयऱ्याचा असो, गावकी असो, भावकी असो, कुणाचा आहे ज्याचा ज्याच्याकडे पाठाव आनंदाने. आणि खरंच बाय माझ्या आयुष्य पुढच्या वर्षी ती म्हणायला पाहिजे की चांगला पाय झालाय, नवस बोललेला ते ते करतायत फेडतायत, पण तो परिपूर्ण नाही झाला, त्याला अडचण आलेली आहे ती बाजूला करायची. आणि खरोखरच बाय नवसाला पाव आणि हा जो नवस द्यायचा तो मान्य करून घ्या. हर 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 महादेव. जय बाय माझ्या अशी शिल्पादेवी मुलगी या ठिकाणी तुझ्या चरणासमोर आलेली आहे. आणि बाय गेल्या वर्षी नवस बोलली होती ती पास झाली, आनंदाने पास झाली. आता पण बाय परीक्षा देऊन आलेली आहे, पण त्यात यश द्यायचा आता तुझा काय बाय हे नाही, पण बुद्धीचा काय व्यापार असेल तो बुद्धीचा व्यापार लाव आणि तुला हेही परीक्षात यश आला पाहिजे. बाय माझ्या अशी परीक्षेच्या अगोदर जर बोलला असता तर तू काहीतरी आणि तुझ्या डोक्यात घुसवला असतास, पण बाय माझ्या अशी परीक्षा झालेली आहे, तर परीक्षा झालेली आहे, तिला यशाचा मार्ग दाखव आणि फर्स्ट क्लास मध्ये घेऊन ये आणि आनंदाने तुझा ते पाच नारळाचा तोरण आणि पाव किलो अर्धा किलो पेढे दिले ते मान्य करून घे. नवसाला पाव. हर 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 महादेव.
सांग भलं.
तर मित्रांनो, आता पालखी आम्ही सातपानेवाडीवर सोडून आलोय मस्तपैकी. आणि वाजाप तर तुम्ही बघितलाच असेल आणि ह्यालाच बोलतात शिमगा. आणि रात्री आम्ही खाली जाऊ जलाची वाडी, तिथे देव म्हणजे बसणार आहे, म्हणजे आजची रात्र तिथं देव बसणार आहे. तर तो देव बसणार आहे जलाची वाडी माझ्या मामाच्या घरी, नामदेव शिलार आहेत त्यांच्या घरी बसणार आहे. तर आपण डायरेक्ट तिकडे जाऊ. आता मी जे काही कामं आहेत ना ती सगळी कामं उरकतो आणि मग तुम्हाला भेटतो. आजचं शिमगाचं कसं वाटलं पालखी?
खूप सुंदर आहे हे, फक्त कोकणातच भेटू शकतं बघायला, बाकी कुठेच म्हणजे कुठेच नाही भेटणार तुम्हाला बघायला.
कुठेही नाही भेटणार तुम्हाला बघायला. आणि खाली वाजा, खाली वाजा तर दणगण.
हा एक नंबर, एक नंबर.
आणि फोटोशूट,
फोटोशूट पण खूप छान झाले. हे बघा फुलं पडतात हळूहळू फोटोशूट मधली, ती पण आता आम्ही थोड्या वेळाने काढून टाकणारच आहोत तसं पण.
हा तर आमचा फोटोशूट झालेला आहे.
पण आम्ही फोटोशूट
तर आम्ही फोटोशूटला आलेलो, फोटोशूट झालेला आहे मस्तपैकी एकदम. आणि आता इथून आम्ही जाणार डायरेक्ट घरी, थोडा नाश्ता वगैरे करणार, फ्रेश होणार आणि मग नंतरला जाणार आहे जलाचीवाडी, जलाचीवाडी जाणार आहे.
घरी करणार. हे बघा पडलेली आहेत ऑलरेडी. हा तिकडे एक मस्त मोठा प्रोग्राम आहे, तो आम्ही बघायला जाणार आहे. तुम्ही पण या, तुम्हाला पण खूप आवडेल. खूप छान वाटलं.
चला बाय.
बाय.